जय श्रीराम. सर्व शेतकरी पशुपालकांचं रुद्र डेअरी फार्ममध्ये स्वागत आहे. मी राहुल घुसळे, रुद्र डेअरी फार्म, वाळकी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. आपण गिरप्रेमी हा नवीन चॅनल चालू केला आहे. त्या चॅनलला पशुपालक आणि शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. आपल्या फार्मचं वैशिष्ट्य असं आहे की आपण सडमुखी अंगपडीची पूर्ण खात्री देतो आणि त्यानंतर वेलेली गाय जर असेल तर 2 टाईम 4 टाईम आपण पिळून पण देतो. त्याच्यानंतर कुणी जर शेतकरी गाई दूध काढण्यासाठी आला, चेक करण्यासाठी आला तर आपण त्याच्यासाठी राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था करतो फार्मवरती. आणि आपल्या जो आपण व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गायी दाखवल्या जातात त्या गायी समजा कोणाला जर पसंत असतील तर त्यांनी आपल्याला संपर्क करावा किंवा जर पसंत असेल त्या गायीचा स्क्रीनशॉट काढून आपल्याला पाठवला तरी आपण त्या गायीचे डिटेल्स समजा किंवा किमतीचे काही जर व्यवहार असेल तर फोनवर केला जाईल. आणि कोणी जर शेतकरी लांबून कुठून येणार असेल, ज्याला जमणार नाही यायला कामानिमित्त, ज्याला घरपोच गाय पाहिजे, त्या शेतकऱ्यासाठी आपण टोकन टाकून घेतो. त्यानंतर आपण जी गाय सिलेक्ट करू, आपण जी फोनवर माहिती सांगू त्या माहितीप्रमाणे आपण त्यांना त्यांच्या घरी गेल्यानंतर पूर्ण गाय चेक करायची, त्यानंतर गाडीवाल्याबरोबर पेमेंट द्यायचं. आज आपल्या फार्म रुद्र डेअरी फार्मवरती ज्या गायी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. आता आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या फार्मवरची ही 1 नंबरची गाई आहे, वेलेली गाई आहे. ह्या गाईची दूध कॅपॅसिटी एक 12 ते 14 लिटर आहे. आज 12 लिटर कुणी पण पिळून घेऊन जायची. तिसरा दिवस आज वेलेली, खाली कारवड आहे त्या गाईला. आजच गाडीतून आले, अजून व्यवस्थित पाख्यावर नाही किंवा धुणं झालेलं नाही गायींचं. ह्या गाईची आपण किंमत 75,000 सांगतो, व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. ही जी गाय आहे ही आपल्या फार्मवरची 2 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला खाली झाली, याला खाली कोंड आहे, 2 दिवस झाले जनलेले. ह्या गाईला आता 10 ते 11 लिटर दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाई आहे, अजून दुधा वाढेल ती. ह्या गाईची आपण 70,000 रुपये किंमत सांगतो, व्यवहाराला बसल्यानंतर थोडंफार इकडे तिकडे होतील. ही आपल्या फार्मवरची 3 नंबरची गाई आहे, पण ही आपण मागचा व्हिडिओ जो 2 दिवसापूर्वी अपलोड केला होता त्या व्हिडिओमधली गाई आहे. ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे, ह्या गाईचं टोकन आलेलं आहे. त्या पार्टीला आपण एक 2 दिवसानंतर गाई पाठवणार आहोत. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाई आहे, तिसऱ्या वेताला जनली, हिला खाली कारवड आहे. ह्या गाईला आता 4-4 लिटर दूध चालू आहे, 8 लिटर दूध चालू आहे या गाईला. आपण या गाईची किंमत फायनल 55,000 रुपये ठेवली. सांगायला 60-65 सांगतो, पण 55,000 रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. ही आपल्या फार्मरची 5 नंबरची गाई आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. अजून याला एक 7 ते 8 दिवस जाण्याला बाकी आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील. ही गाय आपल्याला फायनल 45,000 रुपयाला या गाईचा व्यवहार करायचा आहे.
एकदम शांत स्वभावाची गाई आहे. कुणी पण शेतकरी समोर आला पाहून नेली तरी काही हरकत नाही. आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाई आहे. पहिल्याच वेताला जाण्याला आहे. एक अजून 15 ते 20 दिवस वेळ आहे जाण्याला. एकदम शांत स्वभावाची मोठ्या मापाची गाई आहे आणि प्युअरमध्ये दाताला 4च आहे. ह्या कारवडीची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. पहिल्या वेताला एक 12 ते 14 लिटर दूध दिलेलं आहे. अजून जाणायला एक 15 ते 20 दिवस बाकी आहे. एकदम प्युअरमध्ये शांत गाई आहे. आणि ह्या गाईची आपण किंमत 75,000 रुपये सांगितली. व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील. ही आपल्या फार्मरची 8 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. अजून हिला 8 ते 10 दिवस वेळ आहे. ह्या गाईची आपण किंमत 70,000 रुपये सांगतो. व्यवहाराला बसल्यानंतर 61,000 रुपयाला आपल्याला ह्या गाईचा फायनल व्यवहार करायचा आहे. एकदम मोठ्या मापाची आणि शांत समाधान गाई आहे. ही जी आपल्या फार्मवरची 9 नंबरची गाई आहे, वेलेली आहे. 2 दिवस झाले जनलेली. तिला आता 3-3.5 लिटर एक टायमाला चीक भरतोय, म्हणजे 7 लिटर दूध चालू आहे. ह्या गाईचा आपल्या फायनल 41,000 रुपयाला व्यवहार करायचा. त्याच्या आतमध्ये 1 रुपयाला होणार नाही. फायनल 41,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार होईल. ज्या लहान शेतकरी असेल, ज्याला 4-4 लिटर दुधाची गरज असेल, त्या शेतकऱ्यासाठी गाय उत्तम आहे. खाली याला खोंड झालेला आहे आणि एकदम शांत स्वभावाची. कुणी पण लहान लेकरांनी जवळ जायचं किंवा लेडीजनी पण पिळली तरी काही हरकत नाही, अशी शांत गाई आहे. ही आपल्या फार्मवर 10 नंबरची गाई आहे. आपल्या मागचा जो व्हिडिओ होता 2 दिवसापूर्वीचा, त्या व्हिडिओत ही गाई होती. ह्या गाईला जाण्याला अजून एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. आपण 57,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार केलेला आहे. ही उद्या परवा दिवशी डिलिव्हरी करायची. ही आपल्या फार्मवरची 11 नंबरची गाई आहे. ही गाय दुसऱ्यांदा जाण्याला आहे. अजून याला 8 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची आहे. ह्या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. मोठ्या मापाची प्युअरमध्ये सडापारामध्ये अंतर पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ही आपल्या फार्मरची 12 नंबरची गाई आहे. ही राठीमध्ये गाई आहे ती. मोठ्या मापाची गाई आहे एकदम. अजून हिला 10 ते 12 दिवस जाण्याला वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे आणि एकदम मोठ्या मापाची आहे. त्या राठी गाईची आपण 70,000 रुपये किंमत सांगतो. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडं होतील. चल चल, सडपारंबे दाखवा एकदा. ही आपल्या फार्मवरची 14 नंबरची गाई आहे. ही गाय जनलेली आहे. हिला एक आता 9 ते 10 लिटर दूध भरते. एकदम शांत स्वभावाची, प्युअरमध्ये 6 दाते, दुसऱ्यांदा जनलेली आहे. ह्या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडं होतील.
आपल्या फार्मवरची 15 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, अजून एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे आणि प्युअर क्वालिटीमध्ये आहे. ह्या गाईची आपण 60,000 रुपये किंमत सांगतोय. फायनल 55च्या आसपास आपण ह्या गाईचा व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. चल. ही आपल्या फार्मरची 16 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. एकदम प्युअरमध्ये आहे. पूर्ण भावनगर ब्लड लाईनमध्ये आहे. अजून जाण्याला 15 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची आपण 75,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहार बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. चल चल बाई, चल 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 चल. एक 15 दिवस वेळ आहे या गाईला. सडपारंब्याचं अंतर पाहू शकता. ही गाय आपल्या फार्मवरची 18 नंबरची गाई आहे. एकदम मोठ्या मापाची आहे, शांत स्वभावाची आहे एकदम. आणि ह्या गाईला अजून एक 20 ते 22 दिवस जाणारा वेळ आहे. ह्या गाईची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यानंतर व्यवहार बसण्यात इकडे तिकडे होतील, पण एकदम मोठ्या मापाची आणि एकदम प्युअरमध्ये गाई आहे. दूध कॅपॅसिटी 14 ते 15 लिटर राहिली या गाईची. ही आपल्या फार्ममध्ये 19 नंबरची गाई आहे. काबरा गिरमध्ये मोठ्या मापाची, दुसऱ्या वेताला आहे, 6 जाते. सडापारामध्ये अंतर पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय. व्यवहार बसल्यानंतर इकडे तिकडं होतील. ही आपल्या फार्मवरची 20 नंबरची गाई आहे. एकदम शांत स्वभावाची, तिसऱ्या वेताला जाणायला आहे. थोडं काबरा गिरमध्ये. या गाईची आपण किंमत 60,000 सांगतोय. व्यवहार बसल्यानंतर थोडंफार इकडे तिकडे होतील. एकदम प्युअरमध्ये. जर माता बिता पाहू शकता, कानाची साईज, सडापारांचं अंतर. कोणी शेतकऱ्याला जर आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर गाई जर व्यवस्थित दिसली नसेल तर त्याने आमच्याशी संपर्क करून गाईचा नंबर सांगायचा आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना गाईचा पूर्ण हे या ठिकाणचा व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत व्हॉट्सअपच्या माध्यमातून. ही गाय 21 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाणार आहे. तर मोठ्या मापाची आहे. अजून एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. तर या गाईची आपण 65,000 रुपये किंमत सांगतो. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. आपण शेतकऱ्यांसाठी आपला जो फार्म आहे त्याचं पण मोठ्या स्वरूपात काम चालू आहे. कोणी जर शेतकरी आला त्याची राहण्याची खाण्याची पूर्ण आपल्या फार्मवरती व्यवस्था होईल. त्यानंतर आपल्या फार्मवरती गाया पण जास्त पाहायला भेटतील की जेणेकरून शेतकरी लांबून आला तर नाराज नको व्हायला. 2 आणि 4 गाया पाहायला भेटतील, एवढे मोठे व्हिडिओ पाहणार. त्याच्यानंतर गाई पण त्यांना त्या प्रमाणात आपल्या फार्मवरती पाहण्यासाठी उपलब्ध राहतील.
प्युअरमध्ये ज्या शेतकऱ्याला जशी रिक्वायरमेंट असेल, भारी गाय लागली लाख 1.5 लाख एकदम क्वालिटीमध्ये, तरी आपण ते उपलब्ध करून देऊ. आणि ज्या शेतकऱ्याला कमी दुधाची पाहिजे, 6 लिटर 8 लिटर, 40,000पासून आपल्या फार्मवरती गायांच्या किमती चालू होतात. आपल्या फार्मवरती कुणी शेतकऱ्याने आपल्याशी संपर्क केला, टोकन टाकलं किंवा गाईचा व्यवहार केला आपल्याशी, आपल्या फार्मवरती कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही आणि आपल्या फार्मवरती सर्व व्यवहार खात्रीशीर केले जातात. आमचा बऱ्याच दिवसापासूनचा व्यवसाय, 15 ते 16 वर्ष झाले या गाई अनुभव आहे आम्हाला. त्याच्यामुळं आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळं एक 2-5 हजार 10 हजारासाठी आपण कोणाही शेतकऱ्याची किंवा पशुपालकाची कसल्याही प्रकारची आपण फसवणूक करत नाही. ही आपली गाय आपल्या फार्मवरची 22 नंबरची गाय आहे. ह्या गाईचे डिटेल्स अशी आहे की आपण मागच्या वेताला, ही दुसऱ्या वेताला आपण शेतकऱ्याला दिली होती. त्या शेतकऱ्याला आता दूध कमी पडलं आहे. ही गाय 4.5 महिन्याची गाभण आहे. ही 4.5 महिन्याची गाय आपण रिटर्न घेऊन त्याला दुधाची गाय दिली आणि ह्या गाईचे पैसे रिटर्न करून घेतले. आपल्याकडे कोणी शेतकरी असेल, त्याला समजा दुधाचीच गाय कंटिन्यू, ज्याची कॅपॅसिटी एकच गाय सांभाळण्याची, त्या शेतकऱ्याने गाय नेली, दूध खाल्लं, 4 महिन्याची गाभण गाय केली, आपण ती गाय रिटर्न घेऊन परत त्यांना दुभती गाय देतो. किंवा अशा गायी आपल्याकडं जे शेतकरी सांभाळणार आहेत, 3 महिन्याची 4 महिन्याची भाकड घेऊन जवळ आल्यानंतर त्यांना सेल करायची, किंवा एखाद्याला वाटतं शेतकऱ्याला की आपल्या घरी या गाईला सवय लागावं आणि त्यानंतर आपण त्या गाईचं दूध खावं, त्या शेतकऱ्यांसाठी आपण अशा गाई उपलब्ध करत असतो.